नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहे सर्वांच्या आवडीची बटाट्याची रस्सा भाजी. ही भाजी आपण भात, भाकरी, चपाती याच्याबरोबर खाऊ शकतो, डब्याला पण घेऊन जाऊ शकतो आणि बनवायला सुद्धा एकदम सोपी. चला आपण सुरुवात करू बटाट्याची रस्सा भाजी बनवायला. आता आपण तेल टाकू. ज्यांना जास्त तेल आवडत नाही त्यांनी कमी टाकलं तरी चालेल. तेल तापले, आता आपण मोहरी टाकू. मोहरी तडतडली, आता जिरं टाकू, कढीपत्ता, एक मध्यम आकाराचा कांदा. जेवढा कांदा शक्यतो बारीक चिरून होईल आपल्या तेवढा बारीक चिरून घ्यायचा. एक मध्यम आकाराचा टोमॅटो, टोमॅटो सुद्धा शक्य होईल तेवढं बारीक चिरून घ्या. कांदा थोडा लाल होईपर्यंत आपण परतून घेऊ. कांदा आपला लाल झालेला आहे, त्यात आलं लसूण पेस्ट टाकू एक चमचा, एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला, धना पावडर अर्धा चमचा. आता आपण ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता चवीनुसार मीठ टाकू. मध्यम आकाराचे 3 बटाटे आपण उभे चिरून घेतले आहेत. बटाटे आपण स्वच्छ धुवून पाण्यामध्ये टाकून घेतले आहेत, कारण ते काळे पडू नये म्हणून पाण्यामध्ये टाकलेले आहेत. आता बटाटे आपण मसाल्यामध्ये फ्राय करून घेऊ 2 मिनिटं.
फ्राय करून घेतल्यामुळे त्याला मसाला चांगला लागतो बटाट्याच्या फोडीना. बटाट्याला आपला मस्त मसाला लावून झालेला आहे. आता आपण लागेल तेवढा पाणी ओतायचं. आपल्याला घट्ट पाहिजे तर कमी पाणी ओतायचं, जरा पातळ रस्सा पाहिजे तर जरा जास्त पाणी ओतायचं. तुम्हाला लागेल तेवढं ओता. मी एक ग्लास ह्याच्यामध्ये पाणी ओतते. तर ते छान शिजून देऊ 10 मिनिटं 15 मिनिटं. आता आपण झाकण ठेवू. आता थोडी भाजी शिजलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकू. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला जास्त चव येते. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट. आता आपण 5 मिनिटासाठी झाकून ठेवू आणि चांगले शिजून देऊ बटाटा. चमचमीत आपला बटाट्याचा रस्सा तयार झालेला आहे. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. आता चमचमीत आपली बटाट्याची भाजी तयार आहे. जर तुम्हाला बटाट्याची recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चमचमीत आपला बटाट्याचा रस्सा तयार आहे, या खायला.